बघा बाळानं किती झणझणीत कालवण झाले आपलं, हे का बाळानो. आता मी तुम्हाला दोडक्याचं कालवण करून दाखवणार आहे. हो का, हिरवगार दोडकं मी आताच रानातनं जाऊन आणले. हे निबार बी नाही आणि लय कवळं बी नाही, तर चांगलं मध्यम आहे, तर असलं तोडून आणलेत मी. असल्याचं कालवण चांगलं लागतं, गावरान दोडकं इथं. बाळानो दोडक्याचं कालवण झणझणीत केल्यावरच खाया चवदार लागत. आता ह्याला चिरायचं कसं ती पद्धत दाखवते तुम्हाला. आता बाळानो ह्याच्या वरल्या शिरा आहेत ना, आता मी पळीने असं सोलून घेते, असं काढून घेते. हे अशा काढावं लागतात म्हणजे मग चांगलं असतं. बघा आता हे चिरून घेते. अशा फोडी करायच्या म्हणजे ह्याच्यात माल मसाला भरा येतो.
आता दोडक्याच्या कालवणासाठी काय काय सामान घेतले तुम्हाला सांगते. हे शेंगदाणं, हे मसाला, मीठ, तेल, खोबरं, धन पावडर आणि लसूण. बघा बाळांना शेंगदाण भाजावं लागतात, खमंग लागतात खायला. आता काढून घेते. आता खोबरं भाजून घेऊ. आता चुलीत कांदा टाकून घेऊ. शेंगदाणं, कांदा, मीठ, खोबरं, लसूण उकळात कुटून घेऊ. बाळांनो, तुम्हाला दोडक्यात कोणता मसाला भरायचा आहे ते सांगते. धने पावडर घेतली, शेंगदाण्याचे कूट घेतले आणि आता घरी कुटल्याला मसाला टाकून घेते. आता मीठ टाकून घेते. आता साऱ्याचं एक जीव करते. आता एक एक दोडक्यात भरून घेऊ. आता असं भरून घेतलंय बाळानं. आता गरम पाणी येलंय, वतून घेऊ ह्याच्यात.
आता तेल ओतून घेते. आता लसूण टाकते नकल्याला. आता कांदा लसूण खोबरं परतून घेऊ तेलात. आता थोडा मसाला टाकून घेते. आता चांगला मसाला परतून घेऊ. तर हे दोडकं टाकून घेऊ फोडून. आता गरम पाणी ओतून घेते. आता ह्याला शिजून देऊ. बाळानं आता शिजत आले बघा, कसली तरी आली आहे का. बघा बाळानं किती झणझणीत कालवण झाले आपलं आहे का. बघा तरी कसली आली चुलीवरल्या कालवणाला. मोकळात कुठल्यावर तरी येते. आता शिजत आले, आता उतरून घेऊ. तिकडे ती चंद्रभागेची आंघोळ काय तिथं गर्दी. खमंग भाजले आहे का.